हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे निंबाचं लोणचं. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी पोहे खायच्या चमच्याने तीन चम्मच सोप घेतलेले आहे, तीन चम्मच जिरा घेतलेला आहे, चार ते पाच लवंगा आहे, दहा ते बारा मिरे आहे, एक करणफूल आहे, एवढी दालचिनी आहे आणि दोन हिरवी विलायची आहे. हे पहिले आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सगळं थोडं भाजून घ्यायचं आहे, हलकंसं भाजून घ्यायचं. आता हे आपले भाजून झालेलं आहे, हलकंसं भाजायचं. आता इकडे मी तवा उचलून घेत आहे. इथे मी शंभर निंब घेतलेले आहे, कापून घेतलेले आहे, बिया वगैरे काढून घेतलेले आहे. आता हे यावरती मांडायचं आहे. ह्या निंबाला थोडं शिजू द्यायचं आपल्याला. आणि हे मिक्सरमध्ये पावडर याचं करून घेणार आहे मी आता. आता हे बघा, आपले हे निंब थोडे शिजत आलेले आहे. आता यामध्ये मी यामध्ये पन्नास निंबाचा रस काढून घेतलेला होता. आता हा यामध्ये टाकून घ्यायचा आहे रस. रस टाकलेला आहे. आणि आता ही ही एक एक ते सव्वा किलो साखर आहे. ही साखर यामध्ये ॲड करायची आपल्याला. इथे पाच ते सहा सहा सात चम्मच सात चम्मच मी लाल मिरची पावडर घेतलेला आहे आणि हळदी पावडर आहे चार चम्मच, हे पांढरं मीठ आहे चार ते पाच चम्मच आणि हे काळं मीठ आहे मनानुसार घेतलेलं आहे. हे सगळं यामध्ये टाकायचं आहे. आणि हे मसाले जे तुम्हाला दाखवलेले होते भाजून घेतलेले आणि हे बारीक केलेले, हा मसाला पण यामध्येच टाकायचा आहे. आणि थोडा हिंग टाकायचा यामध्ये, म्हणजे पाच ते सहा वर्ष वर्ष ह्या लोणच्याला काही होत नाही, छान टिकावून राहते हिंगामुळं, जास्त नाही टाकायचा. आणि याला छान असं परत परत करून घ्यायचं. आता याला दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचं आहे लोणच्याला. हे बघा, आता हे आपलं लोणचं शिजलेलं आहे. हे बघा छान. आणि एवढा रसा ठेवला आहे. रसा म्हणजे मी पाणी नाही टाकलेलं आहे, निंबाचंच पाणी टाकलेलं आहे. आणि एवढा एवढा रसा आवश्यक आहे, म्हणजे दोन चार वर्ष जसं जसं हे लोणचं मुरण तसं तसा हा रसा तो सोकून घेत असते निंबू. आता मी गॅस बंद करत आहे आणि झाकून ठेवत आहे रात्रभरासाठी. हे बघा, आता आपलं निंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. मी रात्रभर ठेवलेलं होतं, छान तयार झालेलं आहे. बघा खूप सुंदर झालेलं आहे निंबाचं लोणचं. आता मी या डब्यामध्ये भरून घेणार आहे.
आता हे आपलं निंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. अगर तुम्हाला माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.